साहेब मंत्रिमंडळात असल्याच्या संदेशाची हवा, पण डिलीटमुळे गोंधळ वाढला. भाजप ग्रुपमध्ये साहेबांचे नाव निश्चित संदेश, पण माहिती घेताच डिलीटचा खेळ. दिल्ली येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या बैठकीत माजी आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांचे नाव मंत्रिमंडळात समाविष्ट होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या बातमीमुळे नंदुरबार जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. भाजपच्या स्थानिक ग्रुपमध्ये साहेबांचे नाव मंत्रिमंडळात निश्चित आहे अशा स्वरूपाचे संदेश पसरले असून कार्यकर्त्यांना शपथविधीसाठी जाण्याची तयारी करावी असे आवाहन एका भाजपाच्या WhatsApp समूहात करण्यात आले. या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी काही कार्यकर्त्यांशी संपर्क साधल्यावर व प्रत्यक्ष साहेबांच्या कुटुंबियांशी संपर्क साधल्यावर भाजपच्या स्थानिक ग्रुपमधून संदेश तात्काळ डिलीट होण्याची प्रक्रिया सुरू झाल्याचे आढळून आले. साहेबांचे नाव निश्चित आहे असा संदेशांनी आधी जिल्ह्यात चर्चेला उधाण आले होते, परंतु अचानक संदेश हटवल्याने गुप्ततेचे वातावरण तयार झाले आहे. संदेश डिलीट का असा प्रश्न उपस्थित होत आहे. राजकीय रणनीती म्हणून मंत्रिमंडळात कोणतेही नाव अंतिम होईपर्यंत गुप्तता पाळली जाते. कार्यकर्त्यांचा उत्साह आणि स्थानिक पातळीवरील हालचाली यामुळे ही चर्चा जोर धरत असली तरी अधिकृत दुजोरा मिळेपर्यंत असे संदेश डिलीट करून संभ्रम टाळण्याचा प्रयत्न होत असल्याची शक्यता आहे. माजी आदिवासी विकास मंत्री म्हणून प्रभावी कामगिरी करणाऱ्या विजयकुमार गावित यांना यावेळी पर्यटन किंवा ग्रामविकास खात्याची जबाबदारी मिळू शकते अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. पर्यटन खाते मिळाल्यास आदिवासी भागातील पर्यटन स्थळाचा विकास होण्याची अपेक्षा आहे. ग्रामविकास खाते मिळाल्यास ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा आणि जल व्यवस्थापनावर भर राहील. गावित यांच्या संभाव्य मंत्रिपदामुळे जिल्ह्याच्या विकासासाठी नवे पर्व सुरू होईल अशी स्थानिक कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात हालचालींना वेग आला असून कार्यकर्ते आशावादी आहेत. जर गावित यांना मंत्रिपद मिळाले तर नंदुरबार जिल्ह्यासाठी हा मोठा राजकीय बदल ठरू शकतो. पर्यटन खाते मिळाल्यास आदिवासी भागाच्या पर्यटन विकास होण्याची अपेक्षा आहे, तर ग्रामविकास खात्यामुळे ग्रामीण भागातील मूलभूत सुविधांचा विस्तार होईल. अधिकृत माहिती येईपर्यंत कार्यकर्त्यांमध्ये मात्र चर्चा आणि उत्सुकतेचे वातावरण कायम राहणार आहे.
मी.
मी डॉक्टर विजयकुमार कृष्णराव गावित ईश्वर साक्ष शपथ घेतो की.